नमस्कार मंडळी, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि माझी पूजा वगैरे झालेली आहे. आता जस्ट मी धूप वगैरे सगळं दाखवून झालेलं आहे आणि स्वयंपाकसुद्धा मी आज बनवून घेतलेला आहे, कारण मला आज ना kanyapujan करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी आज मुलींना सुद्धा पूजन करण्यासाठी बोलवलं आहे आणि शिवाय जेवणासाठी सुद्धा बोलवलेलं आहे. तर सगळे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
ते पुढे हो.
सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी कंठे
इथे यात दिसत नाहीस.
जय देव जय देव. तर मंडळी, छान अशी अष्टरची फुलं मिळेल. मार्गशीर्षमध्ये याचा खूप जास्त मान असतो. तर मी छान अष्टरची फुलं आणलेत आणि मुलींना देण्यासाठी छान असं हे नवीन काहीतरी फुलाचं आहे. मला पण एवढं काही माहीत नाही, पण म्हटलं की सध्या ट्रेंड आहे की लावल्यानंतर इथे सध्या मुली गळ्यात घालून अशा अशा फिरतात, म्हणून हे घेऊन आले. लास्ट टाइम मी त्यांना ब्रेसलेट दिलं होतं, आता मी त्यांना पुजून घेते.
तिकडं सृष्टी बघते टोकून.
नाही.
बघत होती, मी बघितलं.
त्या काकी विचारत होते नॉर्मल चार्जर.
हा?
नॉर्मल.
हे अंगठे असे बघा
हा.
अंगठे मोठे छोटे म्हणून माझे बघतात.
तू उंच आहे ना एकदम.
मोठी पण पाय जास्त मोठे आहेत माझे, म्हणून शूज मला 7 नंबरचा मिळत,
होय. नाही मिळत ना शूज पण.
म्हणून कुठून तरी घेतले.
आपण पहिला सगळ्यांना पुसून घेते आणि मग एकदमच देते. हा हा, ते मोठ्या दिले सगळे. थोडेसे पुढे कर, थोडेसे. बस.
सांडलं पाहिजे.
काय बोलते?
सांडलं पाहिजे.
हा, पुसते. आज ते हे होते काय?
तू का बाहेर आहेस?
असंच.
चल आतमध्ये.
मग ते इकडे काय होते ते फिरवायची. चालेल ना स्काय?
त्यांना कलर बघ ना कोणते पाहिजेत कोणते नाही.
ये चलेगा? चालेल ना स्काय कलर?
मला आवडतो उलट, तिला नाही आवडत पण.
तुला दुसरा देऊ? हा घे.
ती बघ कशी बघते तुझ्याकडे.
पाहिजे.
ये चलेगा ना? अच्छा, स्काई कलर क्या?
मला आवडतं.
तुझे कौन सा चाहिए ये?
तुला कोणतं पाहिजे? व्हाईट पाहिजे? व्हाईट.
अभी व्हाइट एक ही है.
माझा हा कोणी बांधत
पिंक चालेल? नाही मला.
पिंक दे बेबी. हो, मम्मीला सांगायचं हा लावायला, काकीने दिलंय. हे घे, हातात घे.
लावणार कुठं काकी?
हा प्रत्युषा, मम्मीला सांगायचं काकीने इथे असं लावायला सांगितलंय.
काकी लावणार कुठं? काकी पण लावणार कुठं ती?
ती नंतर लावेल मोठे झाले की.
केस वाढेपर्यंत.
हाय हाय हाय.
बसली आहे.
हे येते ना, 2 मिनिटं थांब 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 थांब.
आईला आशीर्वाद दे.
हसतोय तो.
वन की कॅपॅसिटी.
हा, थोडासा आगे आ जा.
तुझे कितना दूँ?
जाऊया मला दीदी.
बापरे, त्या मुलींना खूपच हे. एक देऊ पुरी इथे इथे ठेवते. हा, तुझे दे दूँ?
तिला दिले तेवढी द्या.
काय रे देवा.
हॅलो. आंटी, ये खा नहीं रही है.
हाँ तो रुको, खाएगी अभी खाएगी.
आणि ते जल्दी फटाफट खा बाबू.
सेवन कर.
बाळा, असं हात ठेवून जेवायचं नसतं बोललो.
मी उजवा.
जेवायचं नसतं.
अरे मम्मी, उजवा हाताने नाही, उजवा.
भात बघ, भात देऊ अजून?
मी ना तीन चारदा भात देते, बोल आता.
Oh my God.
नाही, पहिला पुरी खा तुला काय देऊ बाय?
चार किंवा 10 वेळा.
डाळ देऊ? भात देऊ तुला अजून? भात.
तू चालली तसं काय गं?
हा, तुझे.
पण मग तुला डाळ भात बंद केलं मग मी.
तर मंडळी, आत्ताच जस्ट मुली जेवून गेल्या आणि त्यांना पुजलं सुद्धा मी. आता हे सगळं क्लीन करते, कारण लहान मुली सुद्धा होत्या ना, तर जेवताना त्यांचं सांडत होतं, म्हटलं सांडू दे. आणि त्या मस्तपैकी जेवल्या आणि त्या पोट भरून झालं, तिकडेच माझं मन जास्त भरलं. तर असा सगळा हा आपला आजचा गुरुवारचा व्लॉग होता. तर तुम्हाला जर हा आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर असंच आपण नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.